नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. छान असा पवित्र श्रावण महिना सुरू झालेला आहे. सगळीकडे छान आनंदी वातावरण आहे. काल श्रावणातला पहिलाच सोमवार होता आणि त्या शुभदिनी आपले Arpana Mhatre चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. हे सर्व तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सहकार्यामुळेच शक्य झालेलं आहे. तर पुन्हा पुन्हा मी तुम्हाला धन्यवाद देते. आज मंगळवार आहे आणि आज नागपंचमी सुद्धा आहे. नागपंचमीला घरोघरी उकडीचे मोदक केले जातात किंवा उकडीचे पदार्थ केले जातात. आज मंगळवार असल्यामुळे बाप्पांना सुद्धा उकडीचे मोदक आवडतात, त्यामुळे घरोघरी बहुतेक तरी उकडीचे मोदकच होणार आहेत आणि आज मी सुद्धा उकडीचे मोदकच करणार आहे. तर हा आजचा व्लॉग आहे हा नागपंचमी स्पेशल असणार आहे. तर तुम्ही ह्या व्लॉगमध्ये माझ्याबरोबर शेवटपर्यंत राहा. सकाळी लवकर उठून देवाची पूजा केली, त्यानंतर नागपंचमीच्या पूजेची तयारी केली. तुपाचा दिवा, फुलं, दुर्वा, फळं, तांदूळ, लाह्या, दूध असं सगळं नागोबाच्या पूजेची तयारी करून छानपैकी पूजा केली. पाटावरती लाल कपडा अंथरला, त्यावरती तांदळाने नागोबा काढले, तुपाचा दिवा लावला, अगरबत्ती लावली, हळद, कुंकू, अक्षदा वाहिल्या, दुर्वा वाहिल्या, सुवासिक फुले वाहिली. त्यानंतर फळांचा आणि दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवला. यथासांग पूजा करून प्रार्थना केली. अनंतं वासुकीं शेषं पद्मनाभं च कंबलं शंखपालं धृतराष्ट्रं च तक्षकं कालिया तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मना सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषता तस्मै विषभय नास्ति सर्वत्र विजयी भवेत्.
माझी नागपंचमीची पूजा संपन्न झालेली आहे. आता मी नैवेद्याला सुरुवात करणार आहे. नागपंचमीला काय काय नैवेद्य आमच्याकडे केला जातो, पूजाविधी कसा केला जातो, काय काय साहित्य वापरलं जातं आणि नागपंचमीला नागाचं पूजन का करावं ह्याविषयी मी माहिती देणारा सुंदरसा व्हिडिओ याआधीच बनवलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान त्याला प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे. पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या.
चला आता बराच वेळ झालेला आहे, नैवेद्याला सुरुवात करते. तुरीची डाळ भिजत घातलेली आहे, आमटीचं साहित्य काढून ठेवलेलं आहे, कोशिंबिरीसाठी काकडी आणि गाजर काढून ठेवलेलं आहे. आमच्याकडे पाच भेळीची भाजी केली जाते, म्हणजे पाच कडधान्य भिजवून त्याची भाजी केली जाते. लाडवासाठी नारळ किसून ठेवलेला आहे, जायफळ, वेलची आणि ड्रायफ्रूट्स कापून ठेवलेले आहेत. नैवेद्यासाठी श्रावण महिन्यामध्ये मसाल्याचा डबासुद्धा वेगळाच असतो, तो सुद्धा अगदी नवीन भरून ठेवलेला आहे.
एकीकडे भात ठेवलाय, एकीकडे कुकरमध्ये वरण लावलंय आणि इथे नारळाचं सारण करते मोदकासाठी.
नैवेद्याचं जेवण म्हटलं की एका वेळेला चार चार पक्वानं करायला लागतात, तेव्हा ती होतात.
मोदकाचं सारण करताना तुम्हाला एक टीप देते. तुम्ही कोणत्याही प्रकारचं सारण करा, म्हणजे चण्याची डाळ घालून करा शिजवलेली किंवा केळं घालून करा. जो आपण नारळ वापरतो तो कोवळा किंवा खरदळा म्हणजे जास्त पाणी असलेला न वापरता सुक्का नारळ वापरायचा, म्हणजे सारण अगदी छान तयार होतं. मी बघा गूळ आणि नारळाचा आज सारण करते आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आणि मनुका घालणार आहेत. काही जण याच्यामध्ये खसखस आणि तीळसुद्धा भाजून घालतात, तसं सुद्धा करू शकतात, पण मी फक्त ड्रायफ्रूट्स आणि मनुका घालते. हे बघा अगदी छान सुक्कं असं सुक्का नारळ घेतला की सारण तयार होतं आणि असं सारण तयार झालं की लाडू फुटत नाही. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवा की नारळ सुक्का वापरायचा.
सारण झालं, आता पीठ उकडून घेते आणि मळून घेते, म्हणजे मोदक तयार करायला बरं. तर बोलता बोलता अर्धा नैवेद्य तयार झाला. पाच वेळेची भाजी केली, कोशिंबीर करून ठेवली,
वरण आणि भात सुद्धा तयार झालेला आहे.
आता फक्त मोदक आणि आमटी राहिलेलं आहे. आमटीचं सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे. आमटीचा पाला म्हणजे आळूचा पाला कालच निवडून कापून वगैरे ठेवलेला आहे. बाजूला खूप आमटीचा आळू झाला आहे, पण पाऊस लवकर झाल्यामुळे बघा अगदी पिवळा पडायला सुरुवात झाली. अजून पिठोरी, गोकुळ अष्टमी, गणपती, गौरी सगळ्यांना हा लागणार आहे आणि आत्ताच खराब व्हायला सुरुवात झाली आहे. लवकर पावसाचा हा परिणाम आहे. चला आता मोदक करता करता गप्पा मारू, नाहीतर नैवेद्य तसाच राहील. मोदक करायचा म्हणजे अगदी घाईघाई नको, निवांत करायला हवेत. तसेच सारण आणि पीठ अगदी व्यवस्थित व्हायला हवं, नाहीतर सगळा गोंधळच. शेवटी दोन पानामध्ये थापून करंज्या केल्या. मोदक केल्यानंतर करंज्या किंवा कानवले हे करायलाच हवेत असं जुन्या बायका सांगायच्या. मोदक तयार केले, एकीकडे आळूचं फतफतं किंवा आमच्या भाषेत आळूची आमटी तयार झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला मी मोदक पात्रामध्ये मोदक आणि करंज्या उकडत ठेवलेल्या आहेत. आता झटपट नैवेद्य दाखवायची तयारी करते आणि देवाला नैवेद्य दाखवते. तर वरण, भात, मोदक, कोशिंबीर, पाचभेळीची भाजी, दूध आणि आमटी असं मी सर्व नैवेद्य काढलेलं आहे. आता देवाला नैवेद्य दाखवते. आळूची शिऱ्यातली आळूवडी पण करतात, पण मी आज ती केलेली नाही आहे. मला थोडीशी घाई झाली, काल करायला जमलं नाही.
आता देवाला पहिले नैवेद्य दाखवून घेते आणि मग मी सुद्धा जेवून घेते. व्हिडिओ करायच्या नादात बराच उशीर झालेला आहे, मला दोन वाजलेले आहेत.
तर आजच्या व्लॉगमध्ये मी ज्या रेसिपी केलेल्या आहेत, उकडीचे मोदक केलेले आहेत, आमटी केलेली आहे, ह्या रेसिपी आपल्या Arpana Mhatre चॅनलवर आहेत. तुम्हाला जर पाहायच्या असतील तर तुम्ही नक्की पाहू शकता आमच्या Bhandari पद्धतीने ह्या रेसिपी कशा केल्या जातात. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला का मला नक्की कमेंट करून सांगा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. असे इथे माझा फोटो आहे, या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नागपंचमीच्या आणि सुंदर अशा श्रावण महिन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.